मला साडी देत नाही घालायला आणि मशीनला साडी घातली. ही खुरापती आयडिया फक्त आमच्या मम्मीच्याच डोक्यातून बाहेर पडू शकते. आमच्या घरात माणसं नाही, नगच राहते बरं का. Tar_me_soneri माझ्यात कधी न दिसणारं टॅलेंट आज दिसलं होतं, कारण आज त्याची गरज होती. मावशीच्या भाचीचं केळवण होतं ना, मग तिथं मला पाठवलं होतं मावशीला मदत म्हणून. मदत करता करता माझ्या आणि मावशीचे जोरदार भांडणं झाली. कोणतं काम करण्या अगोदर थोडं भांडलं का लई एनर्जी येते बरं का, मस्त आहे की. आणि ना फुलांच्या रांगोळीला कोथिंबीर मावशी कापत होती. मला पहिला विश्वास बसत नव्हता, पण हा खरंच कोथिंबीर लागती फुलांच्या रांगोळीला, आजच मला कळलं होतं. मावशी भांडत होती ना, तिला म्हणलं लय बोलू नका बरं का, एका मावशीच्या घरून पळून आले, तुला काम नाही करू लागणार म्हणलं होती. एकदम शांततेत मग ऐकत होती मी जसं म्हणून तसं. आणि मस्तपैकी रांगोळी बिंगोळी काढून आहे ना छानपैकी आज केळवण झालं होतं. आजसाठी एवढंच, चलो बाय.